संजयकाकांकडून तासगावसाठी विक्रमी विकास निधी. ज्योती संजयकाका पाटील. तासगाव शहरातल्या नागरिकांनी संजय काकांच्यावर भरभरून प्रेम केलं आहे. त्यामुळेच तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून तसेच शासनाच्या माध्यमातून संजय काकांनी विक्रमी विकास निधी तासगावसाठी दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा परंपरेप्रमाणे तासगाव शहरातून विक्रमी मताधिक्य संजय काकांना मिळेल असा विश्वास ज्योती संजयकाका पाटील यांनी व्यक्त केला. महायुती व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संजयकाका पाटील यांच्यासाठी तासगाव शहरातून ज्योती संजयकाका पाटील यांनी प्रचार फेरी काढली. यावेळी शहरातील ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती व महिलांशी संवाद साधताना ज्योती संजयकाका पाटील बोलत होत्या. यावेळी बोलताना ज्योती पाटील म्हणाल्या, तासगाव शहरातील युवा पिढीचे भविष्य करण्यासाठी काकांनी शिक्षण मंडळाला नवसंजीवनी दिली. पालिकेच्या शाळा आज दिमाखात उभ्या आहेत. केंद्र सरकारच्या संस्थांच्या माध्यमातून निधी आणून शाळेतील मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू दिल्या. महाराष्ट्रातच पहिल्यांदा गोरगरीब मुलांसाठी मोफत स्कूल बस चालवल्या. निश्चितच त्यामुळे शिक्षणाचा दर्जा वाढणार आहे. यावेळी बोलताना पाटील म्हणाल्या, शहरात वाहतूक कोंडी नित्याची झाली होती. लोकांना गावातून फिरणे अवघड झाले होते. याचा विचार करून राज्य शासनाच्या बजेटमधून काकांनी तासगाव विटा रस्ता ते भिलवडी नाका जोडण्यासाठी तब्बल 85 कोटी रुपये आणले, तर राष्ट्रीय महामार्गमधून तब्बल 175 कोटी रुपयांचा निधी बायपाससाठी आणला आहे. त्यामुळे शहराची वाहतुकीची रिंग रोडची गरज पूर्ण होणार आहे. या रिंग रोडमुळे शहरातील व्यापार उदीम वाढेल. केवळ वाहतुकीचाच नव्हे तर तासगाव शहराच्या प्रगतीचा वेग या रिंग रोडमुळे वाढणार आहे. काही जणांना कुठला बायपास हे माहीत नसल्यामुळे जुन्या रस्त्यावर फटाके उडवून आपणच निधी आणल्याचा कांगावा केला. मात्र तासगावची जनता सुज्ञ आहे. त्यांना खरं खोटं माहिती आहे. तासगाव शहराला दोन राष्ट्रीय महामार्गावर आणणाऱ्या संजय काकांना बायपास करणे अवघड नाही हे लोकांना माहिती आहे. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, तासगाव पालिकेची पुण्या मुंबईतील कॉर्पोरेट ऑफिसला लाजवेल अशी सुसज्ज इमारत असेल किंवा मार्केटची इमारत असेल, यामुळे तासगाव शहराच्या वैभवात भर पडणार आहे. तासगावच्या लोकांच्या आरोग्याची काळजी म्हणून तब्बल 7.5 कोटी रुपयांचे कस्तुरबा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल काकांनी उभे केले आहे.
त्याचबरोबर प्रत्येक प्रभागामध्ये सरकारी दवाखाने सुरू झाले आहेत. त्यामुळे निश्चितच तासगाव शहराचे आरोग्य चांगले राहणार आहे. येणाऱ्या काळात सुद्धा तासगाव शहरात अजून काम आपल्याला करायचं आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा परंपरेप्रमाणे काकांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहावे, असे आवाहन ज्योती संजयकाका पाटील यांनी केले.